हॅलो गाईज, स्वागत आहे आपलं आमच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज हे आहेत आपल्यासोबत सागर भाऊ आणि आज आपण निघलो आहे ताडपत्री घेऊन गावाला. तर मित्रांनो, कुठं चाललो आहे ते मी तुम्हाला पुढे सांग. चला आता पहिले आपली फरारी चालू करूया. आमच्या फरारीची फायरिंग बघा. फायरिंग करून मी निघलो आता गावाला. रस्त्यात मला हे टँक म्युझियम दिसले. तर मित्रांनो, तुम्ही कधी या टँक म्युझियममध्ये आलात का? कमेंट करून नक्की मला सांगा. पुढे जाऊन मी भरलं पेट्रोल, कारण पेट्रोलशिवाय काय आपली गाडी चालणार नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती.
बात तो सही है.
A few moments later.
आणि थोड्याच वेळात मी आमच्या गावाला कर्जतला पोहोचलो. तर मित्रांनो, आज येथे संत गोदड महाराजांची रथयात्रा आहे, तुम्ही पण आनंद घ्या. यात्रा बघून मी आलो ही ताडपत्री जायला. ताडपत्रीची दुरी काय सुटत नव्हती, बळबळ सोडली. ही ताडपत्री घेतली आणि इकडे दुकानावर आणून सोडली. तर मित्रांनो, हे बघा आपले हे छोटंसं दुकान, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर चालता चालता मित्रांनो हा छोटा भेटला. हा छोटा बघा काय करतोय, विमान उडवतोय. तर याला बघून मला माझ्या लहानपणाची आठवण आली. छोट्याच्या दुकानात थोडा वेळ थांबलो आणि रथ आला आणि मी रथाचे दर्शन घेतले. खूपच गर्दी होती मित्रांनो आणि खूपच मजा आली. तर तुम्हाला हा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.